आली?
हो.
कधी?
2 दिवसावर.
गावची यात्रा आली लगेच 2 दिवसात आली.
हा. मग? मग?
बरोबर आहे ना, ह्योच महिना आहे. अरे मला बी माहित आहे की गावची यात्रा आली म्हणून.
मग?
पण असू दे, गावची यात्रा आली म्हणल्यावर त्यांना चार कार्यकर्ते चालले पाहिजे, बरोबर आहे का नाही?
हा. पाहिजे. हा.
आपल्यात पैसावाला व्यक्ती पठारे.
अरे आवाज ये.
हा बघ, पठारेला बोलून घेतो. अहो पठारे, काय करू आता? या.
अरे काय मित्रांनो, कसं काय, बरं आहे का?
काय बरे
नाही नाही, तुमचं बरं असलं म्हणजे माझं बरं आहे बरं का.
बरोबर आहे.
नाही त्याची म्हणे, अरे बाबा मनानच मोठा करतो ताठा, कीर्ती त्याची होईल का?
काय नाही
बरणार घरी आमच्या घरची लक्ष्मी असेल का?
नाही
वडाची सावली पिंपळाला लागेल का?
नाही.
वळचणीचं पाणी आड्याला जाईन का?
अरे काय म्हणली?
अरे तुमच्या दोघांचं पोर मला बाप म्हणतील का?
बरोबर आहे मामा म्हणतील मामा.
अरे मामा म्हणतील नाही का?
हा
काय मित्र, आता तुझ्या घरी गेलो होतो मी,
माझ्या घरी गेला ना, राण्याच्या घरी गेला
जीवाचा जीवलग मित्र म्हणल्यानंतर गेलो बाबा.
का तर राण्याने मी बरोबर दिसतो ना.
नाही पण काही म्हण बरं का, पण वहिनी साहेब जरा मला नाराजच दिसलं बरं का.
लय मारली तिला मी.
अहो मी म्हणलो वहिनी साहेब नाराज व्हायला झालंय काय तुम्हाला?
हा
काय सांगायचं म्हणे भाऊजी तुम्हाला, 10 वर्ष झाले मुलीच्या पाठीवर अजून मुलगाच नाही म्हणे मला.
मग अरे 8 वर्ष गप टाकला ना मी.
नाही मग वहिनी साहेबाची मी समजूत काढली. हे पहा म्हणलो वहिनी साहेब तुम्ही काय म्हाताऱ्या झाल्या नाही आणि आमचा भाऊ काय म्हातारा झाला नाही.
हा बरोबर आहे.
आज ना उद्या तुम्हाला काही ना काही कुत्र मांजर झाल्याशिवाय राहणार नाही. काय झालं?
कुत्र मांजर वाले ते काय कुत्र्याच्या पुढचे.
खेडेगावची ढोबळ पद्धत बोलण्याची.
हा ठोकळ ठोकळ.
मग आता म्हणजे सांगण्याचं तात्पर्य वहिनी साहेबांची समजूत काढली.
बर काय म्हणले?
तर वहिनी साहेब काय म्हणले माहितीये का? अहो येडे झाले का काय म्हणे भाऊजी, तुम्हाला म्हणून सांगते, अहो तुमच्या भावाच्या भरोश्यावर बसले असते तर मला ही पोरगी झाली नसती.
बर काय ते काय शेजार पाजारचे पोरगी झाली नसती. आत्ता मेली बायको माझ्या हातात. खलास करून टाकतो आता. हा तुला तिला खलास करतो आणि तुझं नाव पोलीस स्टेशनला देतो की तू घरी गेलता म्हणून.
खलास खलास करून आम्हाला फाशीला पाठव. जाऊ दे मित्रा, टिंगल केल्याशिवाय कोणी सिंगल पाजत नाही, पाजला सिंगल तर जगाच्या बाजारात त्याची मात्र हिंगल केल्याशिवाय कोणी राहत नाही.
हा हा
त्याच्याकरता माणसानं जगाच्या बाजारात जरा जपूनच पाऊल टाकायला पाहिजे.
बरोबर आहे,
कानाचा आणि डोळ्याचा 4 बोटाचा अंतर आहे, हेही माणसाने विसरायला नको, नाहीतर आबाळ दोनच बोट राहत, अशाही वागण्याला काही अर्थ नाही.
बरोबर बरोबर. ए ऐकलंस का?
विषय सोडा, आपल्या गावची आली यात्रा, तर आपल्या जीवाचा जीवलग मित्र विनोद अवसरीकर ताबडतोब बोलावून घेतलं पाहिजे.
बर बोलून घ्या.
अरे विनोद, राम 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 राम.
हा
थोडं तरी वजन ठेवत चला. हे कसं काय चाललंय? म्हणजे तुम्हाला बघितलं मनाला आनंद वाटला बाबा. नाही आयुष्यात माणसाच्या काय जन्माला आला ह्याला पाणी भरता भरता मेला. अरे कोणी कोणाचं नसतं या जगात. अरे शेजारच्या बायकोचा नवरा जरी मेला तर 8 दिवसाला कुंकू पुसून ती रडते आणि गप्प बसून जाते.
बरोबर
संसाराचा गाडा वाढायचा असतो बाबा. ज्या आई वडिलांनी जन्माला घातलं त्या आई वडील आपलं पोरगं मेलं म्हणून 15 दिवस रडतीला, आठवण आल्यावर रडतीला.
बरोबर,
पण संसार करावा लागतो, प्रपंचाचा गाडा वाढावा लागतो बाबा. पण आठवणीत राहतो तो मित्र.
वा वा
अरे मित्र मित्राशी भेटे, मनाचा संशय भेटे.
बरोबर,
मित्र कधी आठवणीत येतो आपल्या? लिंबा झाडाखाली पारावर जेव्हा गप्पाला सुरुवात होते तेव्हा मित्राची प्रत्येक गोष्ट आपल्याला आठवते. आज परमेश्वराने तुमच्यासारखे मला याच्यासारखा मला जोडीदार दिला.
वा वा,
हा कुठून
बर हा.
काय रे?
आपण एक काम करू. गावची आहे यात्रा. आपल्या यात्रेला तमाशा आणायचा.
बरं, मग?
चांगला तमाशा आणायचा.
तुझ्या नजरेत कोणता तमाशा आहे?
कैलासवासी तुकाराम खेडकरचं पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ घेऊन यायचं आणि कार्यक्रम ठरवायचा. चालायचंय का?
काहीतरी.